नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाविषयी माहिती असेलच, पण जे कोणी नवीन स्वामी भक्त आहेत त्यांना मी थोडक्यात सांगते. कैलासवासी श्री विष्णू बळवंत थोरात यांनी महाराजांच्या जीवनचरित्राविषयी हा ग्रंथ लिहिलेला आहे. यामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. या ग्रंथामध्ये स्वामींच्या अनेक लीलांचे वर्णन करण्यात आलेले आहे. स्वामींनी कित्येकांचा उद्धार केला, दांभिकांना शासन केले, कुणाला भक्तिमार्गाला लावले, कुणाचे दारिद्र्य दूर केले तर कोणाचा आजार बरा केला, अशा एक ना अनेक प्रसंगांचे वर्णन या ग्रंथामध्ये आहे. अत्यंत गूढ ज्ञानाने भरलेला असा हा ग्रंथ आहे. या ग्रंथाचे अनेक सेवेकरी पारायणही करतात किंवा नित्यसेवेमध्ये या ग्रंथामधील रोज एका अध्यायाचे किंवा तीन अध्यायांचे वाचन करतात. अशा या पावन ग्रंथाचे नित्यनियमाने वाचन श्रवण करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनामध्ये काय बदल घडतात ते आता बघूया. आता जेव्हा आपण एखाद्या ग्रंथाचे स्तोत्रमंत्रांचे वाचन किंवा पारायण करत असतो तर तेव्हा आपल्या कर्मानुसार आपल्याला त्याचे फळ लवकर किंवा उशिरा कमी अधिक प्रमाणामध्ये मिळत असते. यासाठीच कर्म चांगलेच करावे हे सांगितले जाते. काहींना सारामृत वाचल्यावर पारायणानंतर लगेच फलप्राप्ती होते, अनुभव येतात, तर काहींना थोडे उशिरा फळ मिळते, पण मिळते हे मात्र नक्की. स्वामी आपल्याला योग्य ते योग्य त्यावेळी देत असतात. त्यामुळे स्वामीचरणी एकनिष्ठ राहून महाराजांच्या या चरित्राचे वाचन, श्रवण, पारायण करत राहावे. सारामृतामध्ये सांगण्यात आलेले आहे की स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता, स्वामी चरित्र वाचिता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. याचाच अर्थ असा होतो की स्वामी नावाचा जप करत राहिल्यामुळे चारी पुरुषार्थांची प्राप्ती होते. याचाच अर्थ धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यांची प्राप्ती होऊन जन्ममृत्यूची पुनरावृत्ती होत नाही. जन्ममृत्यूच्या फेऱ्यामधून मनुष्याची सुटका होते. या चरित्राच्या वाचनामुळे घरामध्ये सकारात्मक स्पंदने तयार झाल्यामुळे घरामध्ये सुखशांती नांदते, भांडणे कमी होऊ लागतात. नित्यनेमाने चरित्र पठण केल्यामुळे सद्गुरूंविषयी प्रेम आणि आदरभाव जागृत होतो. आणखीन सेवा करण्याची, सेवा वाढवण्याची इच्छा होऊ लागते. आपल्या सेवेमध्ये प्रामाणिकपणा येऊ लागतो. सद्गुरूंची भक्ती वाढते. त्यांच्याविषयी निष्ठा आणि दृढभाव मनामध्ये जागृत होतो. नामस्मरणाची आपोआप गोडी निर्माण होते. कोणत्याही आलेल्या संकटातून मार्ग काढण्याची सद्बुद्धी स्वामी कृपेने प्राप्त होते आणि असे संकट अलगद बाजूला होते. अंगी सर्वदा विनय वसो, वृताभिमान तो नसो, सर्व विद्या सार गवसो, भक्तश्रेष्ठा लागुनी. सुरुवातीला रागीट, अहंकारी, मीपणासारखे स्वभावदोष व्यक्तीमध्ये कमी होऊ लागतात. स्वभावामध्ये नम्रता येते. एखाद्याचा पटकन राग येत नाही आणि आलाच तर तो पटकन निवळतोही. अशा व्यक्तीला प्रत्युत्तर देण्याचे मनसुद्धा करत नाही. स्वामींना ही वागणूक आवडणार नाही, यामुळे आपले आचरण सुधरू लागते.
करणारे आणि करवून घेणारे स्वामीच आहेत हे कळल्याने आपला गर्व कमी कमी होऊ लागतो. मनाची चंचलता, उतावळेपणा कमी होतो. आपला खोटा अभिमान नष्ट होतो. विद्याप्राप्ती होते आणि आपल्या ज्ञानामध्ये भर पडते. श्री स्वामीचरित्र सारामृताचे नित्यवाचन करणाऱ्या व्यक्तीला बाहेरील बाधेचा त्रास कमी होऊ लागतो. पूर्वी घडलेल्या पापकृत्यांचा त्रास जाणवत नाही, त्याची तीव्रता कमी झालेली असते. स्वामींच्या चरित्राचे पठण, मनन, चिंतन करणाऱ्या व्यक्तीच्या हातून दानधर्म घडू लागतो. अशा व्यक्तीची वृत्ती परोपकारी, दुसऱ्याला मदत करण्याची होऊ लागते. एखाद्या व्यक्तीपर्यंत मदत पोचवण्यासाठीच स्वामींनी स्वतः अशा व्यक्तीची निवड केलेली असते. स्वामींनी दिधला हा वर, जो भावे वाचील हे चरित्र, त्यासी आयुरारोग्य अपार, संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती, मुखी वसो सरस्वती, भवसागर तरोन अंती, मोक्षपद मिळोत्या. स्वामींचे चरित्र म्हणजे सारामृत वाचणाऱ्या व्यक्तीला स्वामी स्वतः कृपाआशीर्वाद देतात. अशा व्यक्तीला उत्तम आरोग्य लाभते. आरोग्याच्या तक्रारी असेल तर त्या कमी होतात. दीर्घायुष्य लाभते. अशा व्यक्तीचे दारिद्र्य दूर होते. आर्थिक समस्येमधून मार्ग मिळतो. घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. धनधान्याची कधीही कमी राहत नाही. अपत्यप्राप्तीमध्ये अडथळे असेल तर दोष दूर होऊन संतती सुख मिळते किंवा असलेल्या संततीचेही आयुष्य चांगले होते. स्वामींचे चरित्र वाचणाऱ्या व्यक्तीची कीर्ती वाढते, त्याला यश मिळते, त्याची प्रगती होते. त्याचा व्यवसाय, धंदा, नोकरी, शिक्षणातील अडथळे दूर होतात. अशा व्यक्तीच्या बोलण्याचा प्रभाव समोरच्यावर पडतो. आयुष्याच्या शेवटपर्यंत अशी व्यक्ती सर्व अडचणींवर मात करून पुढे जाते आणि सुखी आयुष्य जगते. जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकून न राहता अशा व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. तर असे एक ना अनेक लाभ, सकारात्मक बदल स्वामीचरित्र वाचणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये घडतात. हे बदल व्यक्तीच्या प्रारब्धाप्रमाणे लवकर किंवा उशिरा होतात. त्यामुळे कर्म चांगले ठेवूनच स्वामीसेवा करावी. कारण एका बाजूला तुम्ही स्वामीसेवा करत आहात, स्वामींच्या चरित्राचे वाचन करत आहात आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही एखाद्याची निंदा नालस्ती करत आहात, त्याला अपशब्द बोलत आहात, भांडणे करत आहात, खोटे बोलत आहात, तर अशा व्यक्तीला स्वामींची प्रचिती कधीच येणार नाही. उगीच करती दांभिक भक्ती, त्यावरी स्वामी कृपा न करीती, सद्भावे जे नमस्कारिती त्यांवरी होती कृपाळू. त्यामुळे कितीही स्वामीचरित्र वाचा, पारायणे करा, पण आचरण चांगले नसल्यास त्याचा काहीही उपयोग नाही. कारण अशी दांभिक ढोंगी भक्ती स्वामींना कधीच प्रिय नसते. ज्यांना लिहिता वाचता येत नाही किंवा काही कारणाने स्वामीचरित्राचे वाचन करणे शक्य नसल्यास अशा लोकांनी त्याचे श्रवण करावे. स्वामीचरित्र वाचता ऐकता सकल दोष जातील. अशा व्यक्तीचे सर्व दोष नष्ट होतात. त्यामुळे आचरण, विचार चांगले ठेवूनच स्वामीसेवा करा. स्वामींच्या चरित्राचे वाचन करून त्यातून बोध घ्या. स्वामी कृपा नक्कीच होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.